आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी प्रभू दिपके तर कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मालेलोकर, महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवशंकर सोनवणे आणि डिजिटल जिल्हाध्यक्षपदी शेख इफ्तियार तर डिजिटल महानगर जिल्हाध्यक्षपदी राहुल वायवळ यांची निवड करण्यात आलेली आहे. डिजिटलचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड प्रक्रिया संपन्न झाली. परभणी मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाची आज द्विवार्षिक कार्यकारिणी निवड करण्यात आली. शहरातल्या सावली शासकीय विश्रामगृहावर संपन्न झालेल्या बैठकीत ही कार्यकारिणी निवड करण्यात आली. या बैठकीसाठी डिजिटल मीडिया विभागाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांची विशेष उपस्थिती होती. परिषदेचे सरचिटणीस सुरेश नायकवाडी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रभू दिपके, कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मानोलीकर तर प्रदेश प्रतिनिधी म्हणून धाराजी भुसारी यांची निवड करण्यात आली. तर महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवशंकर सोनवणे, डिजिटल मीडिया जिल्हा कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी शेख इफ्तियार तर महानगरच्या अध्यक्षपदी राहुल वैवाळ यांची निवड करण्यात आली. या बैठकीत पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीच्या प्रमुखपदी संपादक रामेश्वर शिंदे यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, परभणीतील लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आज जिल्ह्याभरातील पत्रकारांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी, ज्येष्ठ पत्रकार मदन कोल्हे आदींची उपस्थिती होती. या बैठकीत पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी प्रभू दिपके, कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मानोलीकर, प्रदेश प्रतिनिधी धाराजी भुसारे तसेच उपाध्यक्ष म्हणून विठ्ठल वडकुते, शेख माजिद जिंतूर, किरण घुमरे पाटील पाथरी, प्रकाश साळवे, सतीश टाकळकर पूर्णा, शिवमल्हार वाघे सोनपेठ, लक्ष्मीकांत बनसोडे, कोषाध्यक्ष मोईन खान, सहकोषाध्यक्ष सुरेंद्र पाथरीकर, सरचिटणीस मोहम्मद इलियास शेलू, चिटणीस रामचंद्र कोटेकर, प्रसिद्धी प्रमुख सुधाकर श्रीखंडे, सहसचिव उत्तम बोरसुरीकर, संघटक फहीम काजी, सहसंघटक जकियुद्दीन खतीब, समन्वयक भूषण मोरे, निमंत्रक मंचक खंदारे, तर सदस्य म्हणून माणिकराव शिंदे, देवानंद वाकळे, नाजिम सिद्दीकी, महमूद खान, प्रशांत खंदारे आदींची निवड करण्यात आली. तर महानगर कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी शिवशंकर सोनवणे, कार्याध्यक्षपदी पांडुरंग आंबोरे, सचिव संगपाल आडागळे, उपाध्यक्ष मंदार कुलकर्णी, विजय सट्टे, कोषाध्यक्ष अनिल दाभाडकर, संघटक मयूर देशमुख, सहसचिव आकाशदीप लंगोटे, समन्वयक सुदर्शन डाके, सहसमन्वयक दिलीप मालसमिंदर, प्रसिद्धी प्रमुख अरुण रणखांब, विद्यासागर साळवे आदींची निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी शेख इफ्तियार यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष बाळासाहेब गिगे, सचिव आनंद पोहनेरकर, सहसचिव सय्यद अखिल, कोषाध्यक्ष शेख मेहबूब, संघटक राजू कर्डिले, उपाध्यक्ष बालाजी कांबळे, सय्यद आयुब, समन्वयक रियाज कुरेशी, सहसमन्वयक कलीम कुरेशी, प्रसिद्धी प्रमुख सय्यद अथर, सदस्य म्हणून बाबरुद्दीन सिद्दीकी, इद्रिस बेग, सय्यद जमील आदींची निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया महानगर कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी राहुल वैवाळ तर कार्याध्यक्षपदी अमर गालपाडे, उपाध्यक्षपदी राहुल पुनगे, संघटकपदी नजीब सिद्दीकी, सहसंघटकपदी शेख सय्यद खिजर, सय्यद नाजेम, सहसंघटकपदी मोहम्मद परवेज आमिर खुसरो, कार्यवाहकपदी शेख दहाले, संजय घनसावंत, शेख अझहर, शेख इस्माईल, अमजीद, तय्यब फैयाज खान पठाण, धनंजय दबाले, संदीप ढाले आदींची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सन्माननीय डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अनिलजी वाघमारे साहेब, त्यासोबत माझे मार्गदर्शक आणि माझे पाठीराखे आणि वडील बंधू म्हणून नेहमी माझ्या पाठीशी असणारे आदरणीय सुरेश नाईकवाडे सर, राज्य सरचिटणीस, त्यासोबत नेहमी मोठ्या भावाच्या भूमिकेत माझ्यासोबत असणारे आदरणीय राजकुमार भाईकर सर, जिल्हाध्यक्ष, सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी साहेब आणि आदरणीय प्रभू दिपके सर, ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेलं आहे असे सन्माननीय नवनियुक्त जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके सर, त्यासोबत भाऊ म्हणून कसा असावा तर त्याचं जिवंत उदाहरण माझ्या 20-25 वर्षात माझ्यासोबत असणारे सन्माननीय शिवा सोनवणे सर, नवनियुक्त महानगर अध्यक्ष, आणि त्यासोबत ज्या ज्या क्षेत्रात मी काम केलं त्यासोबत माझ्यासोबत नेहमी पाठीशी असणारे शेख इख्तियार साहेब, जे डिजिटलचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आहेत. आणि विशेष करून मला आज ही संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्व महानुभावाचे खूप खूप आभारी व्यक्त करतो. कारण या डिजिटल क्षेत्रामध्ये, पत्रकारिता क्षेत्रामध्ये सगळ्या पत्रकार बांधवांनी कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात मी काम करत असताना भरभरून मला सहकार्य केलेले सर आमच्या चळवळीला, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिकमध्ये. तर त्या सगळ्याचा अनुभव घेत सर या क्षेत्रामध्ये मी पदार्पण केले. पण या क्षेत्रामध्ये डिजिटलमध्ये माझ्या बोटाला पुढे पुढे नेऊन एक जणांना संधी देणार आहे डिजिटल मीडियामध्ये अमरजी गालपाडे सर, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, कारण की त्यांनी बरंच काही सपोर्ट केल्यामुळे मी आज खऱ्या अर्थानं उभा आहे सर. कारण की जरी कितीही कॅलिबर असलं तर माणसाला संधी कशी असते आणि काय करायला पाहिजे याचं जे मोल असते आणि ती कॅपेबल ओळखण्यासाठी त्यांनी मला संधी दिली, ती आभार. आणि माझ्यासोबत ती जी हनुमान गँग म्हणेन सर माझ्यासोबत असणार ती हनुमान गँग अशी आहे की 24 तास सर रस्त्यावर उभे राहणारे आणि इथे जेवढे पत्रकार बांधव आहेत त्यांना प्रत्येक अपडेट देणारे माझे हनुमान गँग आहे. एकदा जोरदार टाळ्या सर. म्हणजे तुम्ही सकाळी पाहिजे ही गँग जे सर म्हणजे कुठली आणि त्यांचं भविष्य सुरक्षित केलं. एकदा जोरदार टाळ्या टीमसाठी. निश्चितच मलाही वाटत होतं सर की या क्षेत्रात उतरलो, समाजाचं देणं आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत, चळवळीचं बाळकडू आहे आपल्याकडे, परंतु या पत्रकारितेचा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जो म्हणतो की अनेक शंका कुशंका आज उपस्थित केल्या जात आहेत. परंतु सर खरं आहे की चांगलं काम केल्यानं चांगली पावती भेटत असते, तर ती पावती मला वाटते या माध्यमातून आपल्या महानुभावानं माझी दखल घेतली आणि माझ्या या टीमची मला एक सेनापती म्हणून त्यांच्या एक टीमचे केले, पण खऱ्या अर्थाने या सेनेचं कमाल आहे ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि हा विश्वास आपण जर ठेवला तर त्याला मी सार्थ निश्चित ठरवणार. अपेक्षा एक ना प्रिंट मीडियाला ना इलेक्ट्रॉनिक मीडियाला. तर हा भेदभाव कुठं नसावा सर, की आमचे सय्यद खिजरभाई आहे की आमचा धन्नू आहे की तो एका साध्या चॅनलला काम करतो म्हणून तो खूप छोटा नाही सर, तर त्याचा मान सन्मान तसा झाला पाहिजे. ही भूमिका जर सर्वांची असेल तर मला आनंद राहील की मग धन्नू असेल, मी असेल, कोणी असेल, आपल्यातला छोट्यातल्या छोटा साप्ताहिकला पत्रकार असेल तर त्याचा सन्मान त्या पद्धतीने झाला आणि आपण एका जुटीने एक आहोत, कारण की खऱ्या अर्थाने जबाबदारी समाजाची आपल्यावर आहे. तर त्या पद्धतीनं मला अपेक्षित आपल्या सर्व पत्रकार आणि मला नेहमी पाहिले की परभणी जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बांधवांनी वेळोवेळी सगळ्या क्षेत्राला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इतर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यापेक्षा आमच्या संघटना खूप चांगल्या आहे, कुठंच वाद नाही, कुठंच विवाद नाही सर. आपल्या हाताखाली काम करण्यात वाघमारे साहेब आणि आमच्या महानुभावाच्या म्हणजे परिपक्व झालेलं आहे, मला कुठलं टेन्शन नाही आता, कारण की त्यांची ताकद पाठीशी आहे आणि आपण जे अपेक्षित आहे की येणाऱ्या काळामध्ये डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जेही अपेक्षित काम आहे, वेगळे उपक्रम आहेत, त्याचा तो अनुभव आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली जेही असतील चांगले चांगले आपल्याशी आम्ही सुसंवाद साधून निश्चितच माझ्या टीमतर्फे मी पूर्ण विश्वास देतो की भविष्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये काय काय केले जाईल त्या पद्धतीचं मी नेहमी आपल्याशी संवाद साधून ताळमेळ देत राहील. पुन्हा एकदा मला माझ्या टीमला आपण संधी दिली, आपण आम्हाला कवटाळून घेतलं, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.
परभणी जिल्हा पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया परिषदेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात बैठक घेण्यात आली होती. माननीय श्री यशम देशमुख सर यांच्या आदेशानुसार या बैठकीचं आयोजन परिषदेचे राज्य सरचिटणीस सुरेश नायकवडे यांनी या ठिकाणी केलं होतं. या बैठकीच्या अनुषंगानेच या निवडी जाहीर करण्यात आल्या. परिषदेने आजवर तळागाळातील पत्रकारांच्या हितासाठी माननीय श्री यशम देशमुख सरांच्या नेतृत्वाखाली काम केलं आहे. आगामी काळातही परभणी जिल्ह्यातील या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या अनुषंगाने शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकारांच्या हितासाठी व त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन परिषदेचं प्रामाणिक काम करण्याच्या जबाबदाऱ्या या ठिकाणी व्यक्त केल्या गेल्या. आगामी काळातही आपण या सर्वांच्या माध्यमातून एक परिषदेला बळ देऊ एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.